फार महत्त्वाचे खाते, कॅबिनेट मंत्री तुम्ही होतात, पण तुम्हाला इकडे मात्र महाविकास आघाडीत तुम्हाला मंत्री केलं गेलं नाही, त्यामुळे ते याच्यामुळेच तुमच्या पास्टमुळे तुम्हाला केलं नाही मंत्री.
कॅबिनेट मंत्री झालो होतो. वाटत नाही तसं, पण असेलही कदाचित, असेलही कदाचित, कारण मलाही ते थोडं शॉकिंगच होतं की माझ्यासारख्या माणसाला मंत्री केलं गेलं नाही.
हम्म.
वास्तविक ज्या वेळेला दोन हजार नऊ साली मी रामदास कदमांचा पराभव केला तेव्हा पवार साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षनेत्याचा पराभव करणारा राज्यामधला पहिला माणूस.
हम्म. हम्म.
मुख्यमंत्र्यांचे पराभव झालेले आहेत पण विरोधी पक्षनेत्याचा पराभव झालेला नव्हता, आणि म्हणून भास्करला मला कुठल्याही परिस्थितीमध्ये मंत्रिमंडळामध्ये घेतलंच पाहिजे, त्याचा सन्मान केलाच पाहिजे. स्वाभाविक आहे, इथं आल्यानंतर सुद्धा आपलंच सरकार आलं होतं, त्या सरकारमध्ये मी मंत्री व्हावं अशी माझी अपेक्षा होती. आणि त्यावेळेला ह्या zee चोवीस तास जवळ, ज्या आज तुमच्या मी झी चोवीस तासमध्ये बसतोय त्यांच्याजवळ मी एकच वाक्य बोललो होतो की माझी अपेक्षा होती की मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल, पण घेतलं गेलं नाही.
हम्म.
ठीक आहे, माझं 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 दुर्दैव, एवढं एकच वाक्य मी बोललो.
कुठे कुठे माशी शिंकली असं तुम्हाला वाटतं?
माहीत नाही, त्याच्यानंतर कधी चर्चा झाली नाही, मी कधी चर्चा घडवली नाही, मी कधी तो मनामध्ये हेतू त्यावेळेला माझ्या मनामध्ये कटुता राहिली नाही, आजही माझ्या मनामध्ये कटुता नाही.
हम्म. हम्म. तुम्ही असं झालं का की तुम्ही शरद पवारांना सोडून आलात? कारण जी जनरली मंडळी पवारांना सोडून आली त्यांना इकडे काय मिळालं असं दिसत नाही समोरून, की जे पव शरद पवारांचा पक्ष सोडून दुसरीकडे गेले होते. तो एक प्रश्न आहे की तुम्ही पवारांना सोडलं, मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी तुम्हाला मंत्री केलं, तुम्ही प्रदेशाध्यक्ष होतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, जे फार मोठं पद होतं, म्हणजे त्यांचे तीन चार जी महत्त्वाची नावं झाली त्या काळामध्ये, म्हणजे अगदी छगन भुजबळ प्रदेशाध्यक्ष झाले, आर आर पाटील प्रदेशाध्यक्ष झाले, सुनील तटकरे झाले, म आपले माझे मधुकरराव पिचड तिथे झाले होते, अरुणभाई गुजराती होते, सगळी मंडळी त्या पंक्तीत तुम्ही होतात राष्ट्रवादीच्या.
मधुकरराव पिचड होते, अरुणभाई गुजराती होते. हो,
मग तरी तुम्ही एक तर सगळ्यात पहिले राष्ट्रवादी सोडली, नंतर तुम्ही शिवसेनेत परत आलात, जी ShivSena तुम्ही कटूच्या कटुतेच्या नोटावर सोडली. Bhaskar जाधवांचे सगळे निर्णय चुकत गेले का?
पहिली गोष्ट, पवार साहेबांनी माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल असं मला अजिबात वाटत नाही. मी हे दहा वेळा सांगितलंय, पुन्हा पण सांगेन, कारण तो माणूस खूप मोठ्या मानाचा आहे.
बरं,
पण जर मी पवार साहेबांना सोडून शिवसेनेत आल्यामुळं पवार साहेबांनी माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर त्यांनी ते बरोबरच केलं. मी काय म्हणतोय ते मी बरोबरच केलं, त्यांनी काही चुकीचं त्यांनी केलं नसेल.
का?
एक, ज्या माणसानं मला पक्षात घेतलं, मी उमेदवारी मिळण्याच्या लायकीचा नसताना ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, म्हणजे ज्या पक्षात मी होतो तिथं उमेदवारी मिळण्याच्या योग्यतेचा मी राहिलो नव्हतो असं धरा.
हम्म.
त्यानंतर ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, राज्याचा सरचिटणीस केलं, विधान परिषद मला दिली, निवडून आणलं, विधानसभा मला दिली, निवडून आणलं, मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं, मला पक्षाचा अध्यक्ष केला, मला कॅबिनेट मंत्री केला, त्या माणसाला जर मी सोडल्यानंतर त्यांनी जर माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर ते बरोबरच केलं.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी मला माझं प्राक्तन भोगलंच पाहिजे. माझ्याकडून चूकच झालेली होती की मी पवार साहेबांना सोडून येणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
अच्छा,
हे मी आज बोलतोय, शिवसेनेत असताना बोलतोय. कदाचित इथे सुद्धा मला त्या ह्या बोलण्याचे काही परिणाम भोगावे लागतील हेही मला माहिती आहे. पण चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर हे सांगण्याचं धाडस, नैतिक धाडस नैतिक धाडस माझ्यामध्ये आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की पवार साहेबांनी हे नक्की केलं नसेल, कारण त्यांचं माझ्यावर आजही प्रेम आहे.
नाही ना.
एक मात्र सांगतो, अनेक जण पवार साहेबांना सोडून गेले त्याची त्यांनी खंत बाळगली नाही, पण मी मात्र त्यांना सोडून आल्याचं दुःख त्यांना झालं हे मला नंतर कळलं.
हं. तुम्ही जे आज बोलताय ना, ही खंत कशातनं येते?
कोणाची? माझी नाही, ही माझ्या आईवडिलांनी माझ्यावर केलेल्या संस्कारातून मी हे बोलतोय.
हां, पक्षामध्ये Bhaskar Jadhavji, पक्षामध्ये शिवसेनेत थोडंसं, जसं तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की शिवसेनेत आम्हाला वाटतं की थोडेसे Bhaskar Jadhav कॉर्नर झालेत का? आज ही परिस्थिती असताना तुम्हाला तुमच्या हक्काचं दिलं जात नाही अशी चर्चा होत असताना Bhaskar Jadhav कुठेतरी म्हणतात की मी शरद पवारांना सोडलं ही माझी सगळ्यात मोठी चूक होती. हा त्याच्यातून येणारा हे त्या उद्विग्नतेनं आलेलं हे स्टेटमेंट आहे का?
अजिबात नाही. उद्विग्नता माझ्या मनामध्ये या क्षणाला सुद्धा कुठल्याही प्रकारची नाही, पण सत्य सांगण्याचं धाडस माझ्यामध्ये आहे.
हम्म.
मी तेव्हाही कबूल केलं, हा प्रश्न मला यापूर्वी कोणीतरी विचारला होता, तेव्हाही मी कबूल केलं होतं की पवारसाहेब असं करणार नाहीत, पण केलं असेल तर योग्यच केलं असं मी सांगितलं.
हम्म. हम्म.
अर्थात त्याला दुसरा एक गमतीचा किस्सा सांगतो की मी अध्यक्ष असताना पवारसाहेबांना नेहमी म्हणायचो की तुम्हाला प्रत्येकजण सोडून जातो आणि तुम्ही प्रत्येकाला माफ करता, ते बघा कधी कोणावर रागवत नाही, ये बस, सोडून जाऊ दे, फसवू दे, काही करू दे, तो गेल्यानंतर त्याला बस बसवणं, त्याचं त्याला मदत करणं वगैरे ते कायम करत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी म्हणायचो तुम्ही असं करता, जो फसवून जातो त्याला तुम्ही जवळ करता, त्यामुळे त्याच्या विरोधातले कार्यकर्ते म्हणतात अरे आम्हीच कशाला वाईट व्हायचं, हे तर चांगले आहेत. म्हणून म्हटलं कोण जातं त्याच्या विरोधात आवाज उठत नाही. तेव्हा पवारसाहेब हसायचे आणि म्हणून त्यांनी पहिला प्रयोग कदाचित माझ्यावर केला असेल की हा Bhaskar Jadhav मला सोडून गेला, पहिला प्रयोग ह्याच्यावरच करूया की ह्याला धडा शिकवण्याचा, तर केला असेल तर आनंद आहे.
हम्म. हम्म.
पण तरीही मी सांगतो की त्यांनी तसं काही केलं नसेल. आणि दुसरी गोष्ट, माझं राजकीय हित किंवा माझ्या राजकीय हित सांभाळण्याचं काम पवारसाहेबांचं नव्हतं.
हम्म.
त्यांनी जर तसं केलं असेल तर ते चूक नाही, हे मी आताही सांगतो.
एक मिनटं, तुमचं राजकीय भवितव्य सांभाळण्याचं काम हे पवारांचं नव्हतं, मग ते ते उद्धव ठाकरेंचं होतं.
नव्हतंच. हे म्हणजे पवारसाहेबांनी जर असं केलं असेल तर ते माझं पण त्यांचं नव्हतंच.
एक मिनटं, पण तुम्ही हेच म्हणतायत ना की जर ते काम सांभाळण्याचं माझ्या पक्षप्रमुखांचं होतं, ज्यांनी ते केलं नाही.
हा, केलं नाही असं मी म्हणणार नाही, परंतु ज्या पक्षात आपण जातो त्या पक्षांचंच ते काम असतं की आपल्या माणसाचं राजकीय हित सांभाळणं, त्याचं भवितव्य घडवणं, हे त्या त्या नेतृत्वाचंच काम असतं. पवारसाहेबांचं कसं असू शकेल, मी त्यांना सोडलं.
तुम्ही थेट बोलत नाहीत पण ती नाराजी मला दिसते. पण ही चर्चा ना दोन हजार एकोणीसपासून वारंवार होत होती Bhaskar Jadhavji की तुम्ही नाराज आहात. आम्ही तर असंही ऐकलं होतं की दोन हजार बावीसला जेव्हा बंड झालं तेव्हा तुम्ही सुद्धा शिंदेसोबत जाणार होता अशी चर्चा तेव्हा खूप होती. तेव्हा आम्ही फील्डवरती होतो, आम्ही बघत होतो त्या गोष्टी. आणि त्याच्या अशी स्टेटमेंट्स पण आली होती की तुम्ही बॅग भरून तयार होतात वगैरे असं आमच्या कानावरती आलं होतं तेव्हा.
असं आहे की मुळामध्ये मी जर नाराज असतो तर आठवण करा, ज्या वेळेला मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही आणि त्याच्यानंतर सभागृहामध्ये अर्णव गोस्वामींनी काही आरोप केले होते आणि अर्णव नाईक प्रकरण अलिबागचं ज्यावेळेला प्रकरण शेकलं होतं त्यावेळेला सभागृहामध्ये घमासान झाला होता, तेव्हा सरकारच्या बाजूनं लढण्याचं काम मीच करत होतो.
हम्म. हो.
मी मजा बघत नव्हतो. तो विषय संपला, आपल्या नशिबामध्ये नव्हतं मंत्रिपद म्हणून नसेल दिलं यांनी आपल्याला, विषय सोडून टाकला आपण.
हम्म. हम्म.
त्यामुळं मुळात मी मनामध्ये नाराजी ठेवणारा कार्यकर्ता नाही. आत्ताही मी काय काय स्पष्टपणे बोलतोय हे मला कळतंय, मला कळतंय की मला कळत नाही अशातला भाग नाही आहे, मला सगळं कळतंय. मी तुम्हाला हेही मगाशी सांगितलं की त्याचे काही परिणाम पण मला भोगावे लागतील, हेही मला माहिती आहे. पण शेवटी सत्याची कास मी मरेपर्यंत सोडणार नाही.
हम्म. नाही, ते गेला होता का शिंदेसोबत? काय झालं होतं? तुम्ही तेव्हा नाराज होता?
मी शिंद्यांसोबत कधीही गेलेलो नाही आणि जायचं असतं तर मी लपून छपून कधीच गेलो नसतो. मी उघड माथ्यानं उजळ माथ्यानं गेलो असतो आणि मला मी गेलो असतो तर मला कोणी दोष देण्याचं काही कारणही नव्हतं. कारण ज्यांना मंत्रिपदं दिली गेली तेच गेले, आम्ही राहिलो, आम्ही राहिलो. एक किस्सा सांगू आहे तुम्हाला, मजेशीर किस्सा आहे तुम्हाला मी सांगतो.
बिलकुल बिलकुल सांगा, बिलकुल सांगा.
हे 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 जे बोलतात ना हे हे मी काय होतंय थोडंसं अजून आम्ही पाहिजे तेवढ्या ह्यांच्यावर तुटून पडत पडत नाही होतो आम्ही. जर पाहिजे तेवढ्या तुटून पडलो ना तर यांना दे माय धरणी टाय करू आपण.
हम्म.
असं आहे की वीस तारखेला लोकसभे राज्यसभेच्या खासदारकीचं मतदान झालं आणि विधान परिषदेच्या त्या आमशा पटेल वगैरे निवडून आला ते मतदान झालं. मतदान झालं आणि मी गेलो घरी निघून. मी गेलो तर या रेल्वेने, आता रेल्वेत झोपायचंच आणि काही रेल्वे सगळ्या ठिकाणी काही आपल्याला नेट मिळ मिळत नाही, मोबाईल लागत नाही, आणि म्हणून मी झोपलो.
हम्म. बरं.